आज मी तुमच्यासोबत लोकांच्या मूर्खपणामुळे निर्दोष व्यक्तींचा जीव कसा गेला या दोन घटना शेअर करणार आहे. पण स्टोरी सुरू करण्यापूर्वी जर तुम्हाला विचित्र, भयानक, रहस्यमय घटना स्टोरी रूपात बघायला आवडतात तर तुम्ही अगदी बरोबर चॅनलवरती आलाय. आम्ही आठवड्यातून 1 ते 2 स्टोरी अपलोड करत असतो. जर तुम्ही इंटरेस्टेड असताल तर सबस्क्राईब आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून तुम्ही आमचे वीकली अपलोड्स एन्जॉय करू शकताल. चला तर मग सुरू करूया आजची स्टोरी. चीनमध्ये जवळपास 100 पेक्षा जास्त वन्यजीव संरक्षण जंगल आहेत, जिथं भरपूर प्रमाणात सायबेरियन वाघ संरक्षित केलेले आहेत आणि अशा काही जंगलांमध्ये पार्क सुद्धा तयार केलेले आहेत, जेणेकरून लोकल आणि टुरिस्ट जवळून प्राणी बघू शकतील. ह्यामधलंच एक पार्क म्हणजे Battling Wild Life World Animal Park. या पार्कमध्ये लोकांना एकदम जवळून प्राणी बघण्याची संधी दिली जाते. पण या पार्कचं वैशिष्ट्य म्हणजे तुम्ही स्वतःची गाडी घेऊन पार्कमध्ये प्राणी पाहत फिरू शकता आणि तुम्ही वाघांच्या भागात सुद्धा सहज जाऊ शकता, जिथे वाघ संपूर्ण उघडपणे सहज वावरत असतात. जरी या पूर्ण पार्कमध्ये लोकांवरती लक्ष ठेवण्यासाठी काही सिक्युरिटी नसली तरी या पार्कचा एक महत्वाचा नियम आहे, तो म्हणजे या संपूर्ण पार्कमध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये कुणीच गाडीच्या बाहेर येऊ नये किंवा गाडीच्या खिडक्या खाली घेऊ नये. आता 2016 साली पती, त्याची पत्नी, लहान मुलगी आणि पत्नीच्या आजी ह्यांनी ठरवलं की ते बॅटलिंग पार्क मध्ये जाणार आहेत. आता त्यांनी तिकीट घेतल्यानंतर गेट उघडला गेला आणि आता त्यांची सफेद रंगाची सिडान गाडी ह्या वाघाच्या जंगलात फिरण्यासाठी पार्क मध्ये एंटर झाली. सगळे पार्कचा आनंद घेत होते, पण तेव्हाच पुढच्या पॅसेंजर सीटवरती बसलेल्या पत्नीला मळमळायला सुरू झालं. आता पतीने गाडीचा स्पीड कमी करून गाडी थांबवली. तशी पत्नी गाडीतून बाहेर पडली आणि पुढे 30 सेकंदामध्ये काय झालं हे तिथल्या सीसीटीव्ही कॅमेरामध्ये रेकॉर्ड झालं, जो बरोबर कारच्या समोरच लावला गेला होता. आता जेव्हा ती महिला गाडीतून बाहेर पडली तशी ती चालत ड्रायव्हर साईडला चालत गेली आणि ज्यावेळी ड्रायव्हर साईडवरून ती महिला पतीशी बोलण्यासाठी थोडी खाली वाकली तसा मोठा सायबेरियन वाघ जोरात झाडातून बाहेर पडला आणि त्या कारकडे जोरात पळत जाऊन त्या महिलेला पकडून कॅमेरा अँगलच्या बाहेर जंगलाकडे घेऊन पळाला. तसा तिचा पती जोरात गाडीच्या बाहेर पडला आणि मागे बसलेल्या आजीने पण दरवाजा उघडला आणि जोरात दार ढकलून त्या लहान मुलाला गाडीमध्ये सोडून ते दोघं त्या वाघाच्या म्हणजे त्या महिलेच्या आवाजाच्या दिशेने पळाले आणि नशिबाने तिथेच असलेली पार्क रेंजरची गाडी सुद्धा त्या दिशेला आली. पण कॅमेऱ्याच्या अँगलच्या बाहेर त्या जंगलात एक भयानक गोष्ट घडली.
जसं ते दोघं त्या महिलेला वाचवण्यासाठी त्या जंगलात पळाले, तसा दुसरा सायबेरियन टायगर जो त्या महिलेच्या आवाजाने किंवा वासाने त्या दिशेला आला होता, त्याने जोरात त्या आजीच्या अंगावरती झडप मारली आणि एका उडीतच त्यांनी जागेवरती त्या आजीला ठार मारलं. पहिल्या वाघाच्या हल्ल्यातून ती पत्नी महिला वाचली होती, पण तिला खूप सिरियस इंजुरी झाल्या. या हल्ल्यात पती सुद्धा खूप कमी जखमांमुळे वाचला होता आणि सुदैवाने जो लहान मुलगा गाडीमध्येच राहिला होता तो पूर्णपणे सुरक्षित राहिला होता. आता ही भयंकर घटना घडल्यानंतर बॅटलिंग पार्कने भरपूर सेफ्टी साईन बोर्ड पार्कमध्ये लावले होते, ज्यामध्ये कुणीही पार्कमध्ये आलं तर गाडीचे दरवाजे आणि खिडक्या कंपल्सरी बंद ठेवल्या पाहिजेत असे निर्देश दिले गेले होते. पण त्या जखमी महिलेचं म्हणणं होतं की त्यांना पार्कमध्ये एंटर करताना कुठल्याच योग्य सूचना दिल्या गेल्या नव्हत्या, त्यामुळे वाघाच्या हल्ल्यात जखमी झालेल्या महिलेने या पार्कवरती जवळपास 20 लाख रुपये नुकसान भरपाईचा खटला दाखल केला होता. पण तिच्या मूर्खपणामुळं किंवा अजाणतेपणामुळं एका निर्दोष आजीचा मृत्यू झाला होता हे तितकंच खरं. तिच्यावरती झालेल्या मूर्खपणाच्या भरपूर आरोपामुळं ती म्हणते, माणसाचे शब्द वाघाच्या जबड्यापेक्षा नक्कीच भयानक वाटतात. कोल्हापूरमधील MIDC मध्ये काम करणारा आदित्य जाधव एकुलता एक कष्टाळू मुलगा होता. आता फक्त 29 वर्षाचा असणारा आदित्य नेहमीप्रमाणे 3 सप्टेंबर 2018च्या दिवशी काम संपल्यानंतर सुपरवायझरला ड्युटी संपल्याचं सांगायला पोहोचला. आता त्याचा सुपरवायझर असलेल्या राकेश वाघमोडेने नेहमीप्रमाणे दिवसभर आदित्यने काय काम केलं ह्याची माहिती आदित्यकडून घेतली. पण या कंपनीमध्ये काम करणारा प्रत्येक जण दिवसभर काम करून धुळीने भरून जात असत. त्यामुळे अशा फॅक्टरीमध्ये एक खूप जुनी पद्धत असते, ज्यामध्ये एअर कॉम्प्रेसरने प्रत्येकाच्या शरीरावरची धूळ उडवली जाते, ज्यामुळे कपड्यावरती अजिबात धूळ राहत नाही. आता नेहमीप्रमाणे आदित्यने पण कामाची पूर्ण माहिती सुपरवायझरला दिल्यानंतर अंगावरची धूळ काढून घेण्यासाठी सुपरवायझरला विनंती केली. आता सुपरवायझर हळूहळू आदित्यच्या शरीरावरची धूळ एअर कॉम्प्रेसरने उडवत होता. आधी डोक्यावरची, नंतर शरीरावरची धूळ सुपरवायझरने उडवली. आता हे रोजच असल्यामुळं आदित्य पण बेसावध होता. पण त्याच वेळी सुपरवायझरने मूर्खपणा किंवा अज्ञानामुळं एअर कॉम्प्रेसरचा पाईप अचानक आदित्यच्या रेक्टम पाशी पकडून ठेवला त्या क्षणी अचानक आदित्य जागेवरती कोसळला तेव्हा कुणाच्याच काही लक्षात आलं नाही नक्की आदित्यला काय झाले. बेशुद्ध झालेल्या आदित्यला लगेच दवाखान्यात नेलं गेलं, पण जवळपास 15 दिवस मृत्यूशी लढल्यानंतर आदित्यचा अतिशय दुर्दैवी मृत्यू झाला. आदित्यला ऑपरेट केलेल्या डॉक्टरांनी आदित्यच्या मृत्यूचं कारण आतड्या फाटल्यामुळे झाल्याचं सांगितलं. या दुःखातून कधीच सावरू न शकणारे आदित्यचे वडील म्हणतात, जीव घेण्याचेष्टेने माझा एकुलता एक मुलगा मारून टाकला. आणि दुर्दैवाने भरपूर कंपनीमध्ये एखादी मशीन वापरण्याची योग्य पद्धत, त्याचे फायदे, त्याचे तोटे, मशीन वापरताना घ्यायची काळजी या गोष्टींचं मार्गदर्शन न देताच काम दिलं जातं. त्यामुळे जगभरात दरवर्षी असे हजारो आदित्य मृत्युमुखी पडतात. चला, आजच्या पुरते इतकंच होतं. या स्टोऱ्या नक्कीच तुम्हाला इंटरेस्टिंग वाटल्या असतील, त्यामुळे लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर माझ्यापर्यंत पोहोचायचं असेल तर माझे सोशल मीडिया हँडल्स डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन केले आहेत, तिथे तुम्ही तुमच्यासोबत घडलेल्या घटना सुद्धा शेअर करू शकता. तुम्हाला पुन्हा बघण्याची इच्छा व्यक्त करतो. नक्कीच पुन्हा भेटू. धन्यवाद.